करावं. टाळ्याच्या प्रचंड गजरामध्ये सन्माननीय सुनीलजी साळवे.
जय भीम, जय भीम. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद, अहिल्यादेवी होळकर या महान नेत्यांना अभिवादन. आज या ठिकाणी आपल्या प्रचंड उपस्थितीमध्ये कर्जत जामखेडचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार भूमिपुत्र राम शिंदे सर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले राज्याचे नेते पाशाभाई पटेल ते शिंदे सरांच्या शेजारी बसलेले आहेत, परंतु मला असा भास होतोय की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब आणि पाशा पटेल यांची चर्चा चालली. ज्यांनी मुंडे साहेबांच्या राजकारणामध्ये सुरुवातीपासून साथ दिली त्या पाशा पटेलांना आम्ही टीव्हीवर पाहत होतो, कार्यक्रमात पाहत होतो, परंतु आज त्यांच्या स्टेजवर भाषण करण्याचा योग आला. त्याचप्रमाणे या राज्याचे नेते नरेंद्र पाटील साहेब हे देखील उपस्थित आहेत. या स्टेजवर बसलेले हे महाव्यास महायुतीचं महाव्यास महाव्यासपीठ आहे. सगळ्यांची नावं घेऊ शकतो, परंतु वेळेचं बंधन असल्यामुळे मी कोणाचं नाव घेणार नाही. मी सर्वांची माफी मागतो. आघाडी सरकारने सातत्यानं दलित आणि मुस्लिमांना जातीयवादी जातीयवादी भाजप सेनेची भीती दाखवून वोट बँक केली, परंतु हा समाज आता जागा झालेला आहे. नजीर भाईंनी भाषण केलं, शामीर भाईंनी भाषण केलं. या ठिकाणी खऱ्या अर्थानं परिवर्तन झालेलं आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलणार, संविधान बदलणार हा अपप्रचार करून दलित आणि मुस्लिमांची मतं घेण्याचं काम केलं, परंतु या लोकसभेच्या निवडणुकीनंतर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असा प्रकार होणार नाही याची खबरदारी घेण्याचं काम तुमचं आमचं आहे.
शिंदे सरांची प्रचाराची सभा, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांची सभा, एक मोठा मेळावा कर्जतमध्ये झाला आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे सर्व आघाड्यांचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. आणि त्याच वेळेस आठवले साहेबांनी आदेश दिला की कुठल्याही परिस्थितीमध्ये राम शिंदे आमदार तर होणारच आहेत, परंतु त्यांना नामदार करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत आणि प्रयत्नाची पराकाष्ठा करा करून त्यांना निवडून आणावं, हा आठवले साहेबांनी दिलेला आदेश घेऊन रिपब्लिकन पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा शिंदे सरांच्या विजयासाठी प्रयत्नशील आहे. महाविकास आघाडी दलित मुस्लिमांना वोट बँक समजते, परंतु त्यांच्या बॅनरवर एखादा मुस्लिम नेता दिसतोय का? त्यांच्या बॅनरवर एखादा दलित नेता दिसतोय का? त्यांना कुठल्याही प्रकारचं स्थान न देता फक्त जातीयवाद्याची भीती दाखवून दलित मुस्लिमांची मतं घेण्याचं काम मागच्या काळामध्ये केलं, परंतु पुढच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये असं कदापि होऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी मी आपणास सांगतो. आणि येत्या वीस तारखेला आपण शिंदे सरांचं दोन नंबरचं बटन, त्या बॅरल पेपरवर त्यांचा फोटो पण आहे आणि कमळ पण आहे, कमळाचं बटन दाबा आणि शिंदे सरांना मंत्री करण्यासाठी सर्वजण पवित्र मतदानाचा अधिकार बजवा, एवढंच या ठिकाणी आपणा सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो. सर, जर लाडक्या बहिणींनी या लाडक्या शिंदे सरांना जरी मतदान केलं तरी खूप मोठ्या फरकाने आपण निवडून येणार आहात, निवडून येण्याबद्दल शंका नाही. आपणा सर्वांना पुन्हा एकदा कमळाच्या बटनाचं समोर बटन, कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबण्याचं आवाहन करतो, विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आदरणीय भगवान दादा मुरुमकर दोन मिनिटांमध्ये. यानंतर.